तुम्ही तुमच्या राशीनुसार यश मिळवण्याचा मार्ग शोधत आहात. हे खूप मनोरंजक आहे. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक राशीची स्वतःची काही खास वैशिष्ट्ये आणि गुणधर्म असतात, जे त्यांना यशाकडे घेऊन जाऊ शकतात. या गुणांना ओळखून तुम्ही तुमच्या कामात आणि जीवनात अधिक यशस्वी होऊ शकता. प्रत्येक राशीसाठी यशाचा सोपा मार्ग. एक. मेष, एरीज. तुमची ताकद. तुम्ही निर्भीड, नेतृत्व गुण असलेले आणि ऊर्जावान आहात. तुम्ही आव्हानांना घाबरत नाही आणि नेहमी पुढाकार घेता. यशाचा मार्ग. तुम्ही तुमच्या साहसी आणि उत्साही स्वभावाचा उपयोग करा. नवीन प्रोजेक्ट सुरू करा, जोखीम घ्या आणि तुमच्या कामात धाडस दाखवा. स्पर्धा तुमच्यासाठी प्रेरणा आहे. टू. वृषभ, टॉरस. तुमची ताकद. तुम्ही सहनशील, निश्चयी आणि व्यवहारिक आहात. तुम्ही स्थिरतेला महत्त्व देता आणि हळू पण निश्चितपणे पुढे जाता. यशाचा मार्ग. सातत्य ठेवा. तुमच्या ध्येयांवर लक्ष केंद्रित करा आणि हळूहळू पण मजबूत पाया तयार करा. तुमच्या मेहनतीवर आणि दृढनिश्चयावर विश्वास ठेवा. तीन. मिथुन, जेमिनाय. तुमची ताकद. तुम्ही अनुकूल, बुद्धिमानी आणि उत्तम संवादक आहात. तुम्हाला नवीन गोष्टी शिकायला आणि वेगवेगळ्या लोकांशी बोलायला आवडते. यशाचा मार्ग. तुमच्या संवाद कौशल्याचा उपयोग करा, नेटवर्किंग करा, नवीन कल्पना जाणून घ्या आणि परिस्थितीनुसार स्वतःला बदला. तुमच्या बहुआयामी व्यक्तिमत्वामुळे तुम्ही अनेक क्षेत्रांमध्ये यशस्वी होऊ शकता. चार. कर्क, कॅन्सर. तुमची ताकद. तुम्ही भावनिक, सहयोगी आणि संरक्षणशील आहात. तुम्ही इतरांची काळजी घेता आणि मजबूत नातेसंबंध निर्माण करता. यशाचा मार्ग. तुमच्या सहानुभूती आणि अंतर्ज्ञानाचा वापर करा. लोकांना जोडण्यासाठी तुमच्या कौशल्याचा उपयोग करा आणि तुमच्या कामात सुरक्षितता आणि स्थिरता निर्माण करा. पाच. सिंह, लिओ. तुमची ताकद. तुम्ही आत्मविश्वासी, करिश्माई आणि जन्मजात नेते आहात. तुम्हाला लोकांचं लक्ष वेधून घ्यायला आवडते. यशाचा मार्ग. तुमच्या आत्मविश्वासाचा उपयोग करून लोकांना प्रेरित करा. नेतृत्व स्वीकारा आणि तुमच्या सर्जनशीलतेला वाव द्या. तुम्ही प्रसिद्धी आणि यश सहज मिळवू शकता. सिक्स. कन्या, व्हर्गो. तुमची ताकद. तुम्ही चिकित्सक, तपशीलवार आणि शिस्तबद्ध आहात. तुम्ही प्रत्येक काम अचूकपणे करता. यशाचा मार्ग. तुमच्या कामात परफेक्शन, परिपूर्णता आणा. तुमच्या विश्लेषणात्मक कौशल्याचा वापर करून समस्या सोडवा. तुम्ही तुमच्या मेहनतीमुळे आणि अचूकतेमुळे यशस्वी व्हाल. सात. तूळ, लिब्रा. तुमची ताकद. तुम्ही संतुलित, न्यायी आणि सहयोगी आहात. तुम्हाला भागीदारी आणि सामंजस्यपूर्ण संबंध आवडतात. यशाचा मार्ग. सहकार्य करा. तुम्ही तुमच्या कामात इतरांना सोबत घेऊन जा. तुमच्या न्यायप्रिय स्वभावामुळे तुम्ही उत्तम भागीदार आणि मध्यस्थ बनू शकता. आठ. वृश्चिक, स्कॉर्पिओ. तुमची ताकद. तुम्ही तीव्र, रणनीतिक आणि निर्धारित आहात. तुमचे लक्ष एकदा निश्चित झाले की तुम्ही ते साध्य करूनच थांबता. यशाचा मार्ग. तुमच्या दृढ इच्छाशक्तीचा उपयोग करा. गुप्तपणे काम करा आणि रणनीती बनवून पुढे जा. तुमच्यामध्ये बदलाला सामोरे जाण्याची आणि पुन्हा नव्या उमेदीने सुरुवात करण्याची जबरदस्त क्षमता आहे. नाईन. धनु, सॅजिटेरियस, तुमची ताकद. तुम्ही आशावादी, साहसी आणि दूरदर्शी आहात. तुम्हाला नवीन ज्ञान आणि अनुभव मिळवायला आवडतात. यशाचा मार्ग: ज्ञान आणि अनुभव मिळवण्यासाठी प्रवास करा, नवीन संधी शोधा आणि तुमच्या ज्ञानाचा उपयोग इतरांना शिकवण्यासाठी करा. तुमचा सकारात्मक दृष्टिकोन तुम्हाला यश मिळवून देईल. टेन. मकर, कॅप्रिकॉन. तुमची ताकद. तुम्ही शिस्तबद्ध, महत्वाकांक्षी आणि जबाबदार आहात. तुम्ही एक उत्कृष्ट नियोजक आहात. यशाचा मार्ग: तुमच्या शिस्ती आणि कठोर परिश्रमावर विश्वास ठेवा. दीर्घकालीन ध्येय ठरवा आणि ते पूर्ण करण्यासाठी कठोर मेहनत करा. तुमच्यासाठी यश हळूहळू पण निश्चितपणे येते. इलेव्हन. कुंभ, अक्वेरियस. तुमची ताकद. तुम्ही नवीन विचारसरणीचे, स्वतंत्र आणि मानवतावादी आहात. तुम्ही काहीतरी वेगळे आणि अनोखे करण्यावर विश्वास ठेवता. यशाचा मार्ग: तुमचे नाविन्यपूर्ण विचार वापरा. तुमच्या समाजात काहीतरी नवीन आणि चांगले बदल घडवून आणा. रूढ मार्गावर न जाता स्वतःचा मार्ग तयार करा. बारा. मीन, पायसिस. तुमची ताकद. तुम्ही कल्पक, सहज आणि दयाळू आहात. तुम्ही खूप संवेदनशील आणि स्वप्नाळू आहात. यशाचा मार्ग: तुमच्या सर्जनशीलते आणि अंतर्ज्ञानावर अवलंबून राहा. कला, संगीत किंवा कोणत्याही सर्जनशील क्षेत्रात तुम्ही उत्कृष्ट कामगिरी करू शकता. तुमच्या दयाळू स्वभावामुळे तुम्हाला लोकांचे प्रेम आणि पाठिंबा मिळतो. या गोष्टी फक्त तुमच्या राशीच्या सामान्य स्वभावावर आधारित आहेत, पण खरे यश तुमच्या मेहनत, आत्मविश्वास आणि दृढनिश्चयावर अवलंबून असते.